महाराष्ट्रात मुली आता खरंच सुरक्षित आहेत का, असा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित होतोय. महाराष्ट्र हे कायदा आणि सुव्यवस्थित राज्य म्हणून ओळखलं जात आहे, पण याच महाराष्ट्रातील मुलींसाठी शाळा कितपत सुरक्षित आहेत हा गंभीर प्रश्न आहे. बदलापुरातील संतापजनक घटना ताजी असतानाच आता अकोल्यातील जिल्हा परिषदेच्या शाळेतील एका शिक्षिकाचा चीड आणणारा प्रताप समोर आलाय. त्यामुळे आता विकृत मानसिकतेचं काय करायचं, त्यांची अशी कृती फोफावू नये म्हणून त्यांना कठोरात कठोर काही कारवाई केली जाणार आहे की नाही? विशेष म्हणजे असे प्रकार किती वेळा महाराष्ट्राच्या लेकींनी सहन करायचे, असे प्रश्न आता महाराष्ट्रातील जनसामान्यामधून उपस्थित होत आहेत. बदलापुरातील घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरलेला असताना आता अकोल्यात पुन्हा एकदा अतिशय संतापजनक घटना घडली आहे. अकोल्यातून शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना समोर येत आहे. शिक्षिकांना आपण गुरु मानतो, शिक्षकांना आपण देवाचा दर्जा देतो, पण अकोल्यातील एका जिल्हा परिषदेच्या शाळेतील शिक्षिकाने शिक्षकी पेशाला काळीमा फासणारं कृत्य केलं आहे. विकृत शिक्षकाने शाळेतील 6 विद्यार्थिनींना अश्लील व्हिडिओ दाखवत विनयभंग केलाय. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे शाळा ज्ञान मंदिरात मुली शिक्षण घेण्यासाठी जातात, पण अशा ज्ञान मंदिरातच मुली सुरक्षित नसल्याचं समोर येत आहे. शिक्षकच विद्यार्थिनींचा विनयभंग करत असेल तर त्यांच्याकडून विद्यार्थ्यांचं उज्ज्वल भविष्याची आशा कशी करायची? आता हॉस्पिटल, शाळा, महाविद्यालयामध्ये मुली सुरक्षित नसल्याचं स्पष्ट होत आहे. ज्यामुळे मुलींना सुरक्षित वातावरण कसं निर्माण होईल असा प्रश्न आता उपस्थित होतोय. बदलापुरातील घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरलेला असताना आता अकोल्यात पुन्हा एकदा अतिशय संतापजनक घटना घडली आहे. आता नेमकं प्रकरण काय आहे आपण ते जाणून घेऊया. बदलापूरच्या शाळेत 2 चिमुकलींवर लैंगिक अत्याचार केल्याचे पडसाद राज्यभर उमटले असतानाच तसाच संतापजनक प्रकार अकोल्यात जिल्ह्यात घडलाय. अकोल्यात शिक्षिकाने 6 विद्यार्थिनींवर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यात हा संतापजनक प्रकार समोर आलाय. संबंधित प्रकार हा एका शाळेतील जिल्हा परिषदेच्या शाळेत घडलाय. जिल्हा परिषदेच्या उच्च माध्यमिक शाळेत एका शिक्षकाने अश्लील व्हिडिओ दाखवत 6 विद्यार्थिनींचा छळ केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेमुळे अकोल्यात जिल्ह्यात चांगलीच खळबळ उडाली आहे. ही घटना मंगळवारी म्हणजेच 20 ऑगस्टच्या संध्याकाळच्या सुमारास उघडकीस आली आहे. या प्रकाराने जिल्ह्याभरात सर्वत्र संताप व्यक्त होत आहे. तर या प्रकरणामध्ये पोलीस ठाण्यामध्ये आरोपी शिक्षकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी या घटनेवर प्रतिक्रिया दिली आहे. अकोल्यातील शिक्षकावर कठोर कारवाई होईल अशी प्रतिक्रिया मंत्री दीपक केसरकर यांनी दिली आहे. बाळापूर मतदारसंघाचे ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख हे संबंधित शाळेत गेले होते. हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवलं गेलं पाहिजे. हे प्रकरण अंडरटेकिंगमध्ये राहिलं पाहिजे. तसेच आरोपी शिक्षकाला सेवेतून बडतर्फ केलं पाहिजे अशी मागणी नितीन देशमुख यांनी केली आहे. दरम्यान नितीन देशमुख यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय. महिलांना 1,500 रुपये देण्यापेक्षा जिल्हा परिषदेच्या शाळेत आणि सर्व शाळेत CCTV कॅमेरे लावा असा मुख्यमंत्री मी पाहिला नाही जो मुलींसाठी आंदोलन करणाऱ्या लोकांना राजकीय प्रेरित आंदोलन म्हणेल, अशी टीका नितीन देशमुख यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर केली आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.